गुरूंच्या स्थानी आज श्री हनुमानजींना बघायचं आहे. दोन्ही हात आपले एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी ठेवा. हनुमानजींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार करायचा आहे. या ब्रह्ममुहूर्तावर कल्पना करायची, हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. डोळे आपण अलगद मिटलेले आहे. पाठीचा कणा सगळ्यांचा ताठ आहे. <clears throat> सुंदर असा हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. कल्पनेमधून या चक्रावर शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी, जे वायुतत्वाच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरात कार्यरत आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. ओम हम हनुमते नमः. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळा. विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. या कलियुगामधील चिरंजीवी अवतार म्हणजे साक्षात हनुमानजी. त्यांची प्रचिती आपल्याला ते देत आहेत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम तिथे साक्षात हनुमानजी. खूप आभार मानायचे ह्या वायूच्या देवतेचे. अम हम आम इम इम लं लुं रुं रुं एम ऐं ओम औम अम आहा. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार. सूक्ष्म स्वरूपामध्ये चित्रगुप्त ह्या ठिकाणी लिहून ठेवत आहेत आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब. या कलियुगामधील अतिशय प्रभावी कर्म जे आपण सातत्याने करत आहोत, राम नाम, त्याद्वारे आपण श्री हनुमानजींशी एकरूप झालेलो आहोत. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम त्या ठिकाणी साक्षात हनुमानजी. त्यांचे खूप आभार मानायचे. हम हुम हुम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. खूप आभार मानायचे सक्षम दंडांचे, वायू तत्वरूपी हनुमानजींचे खूप आभार. हम हम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, यम काढा, चोकुरे काढा, सेहकी काढा. खूप आभार मानायचे प्रत्येक रेखेच्या चिन्हांचे जे आपल्या गुरूंकडनं आपल्या मिळालेले आहेत. खूप आभार हनुमानजींचे. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. हम सावकाश आता आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. आज्ञाचक्र जे दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आणि त्यातला महत्त्वाचा अवयव म्हणजे आपले दोन्ही डोळे, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. साक्षात हनुमानजी गुरुच्या स्थानी, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, रेकी गुरूंचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे. <clears throat> खूप आभार मानायचे दत्तगुरु महाराजांचे. <clears throat> गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू <clears throat> गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. खूप आभार. बीजमंत्र ओम द्वारे. ओम ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. मानेपासनं वरचा आयु वरचा अवयव जे कार्यरत आहे आणि या ठिकाणी जो वायू आहे तो आहे उदान वायू. त्या उदान वायूचे खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. श्रवण शक्तीचा संबंध वायू तत्वाशी, ते वायू तत्वरूपी हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. यम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र, या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे. ओम यम ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी राम नाम तिथे साक्षात हनुमानजी. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. आपल्या सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. हम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम हम हनुमते नमः. खूप आभार आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे. यम ओम अगदी सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वरूपी सूर्यनारायणांचे खूप आभार. डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम ह्राम सूर्याय नमः. खूप आभार मानायचे सक्षम अन्नमय कोशाचे, इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार. श्री हनुमानजींचे खूप आभार. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांना डोकं टेकून सगळ्यांना नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. मारुती रायांचे खूप आभार मानायचे. ओम ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. शरीरामधले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. सक्षम जलतत्वाचे खूप खूप आभार. विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले विचार पूर्णपणे निघून निघून गेलेले आहेत. खूप आभार मानायचे विविध वायूंचे. हनुमानजींचे खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा या चक्रावर विराजमान झालेले आहेत. खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. लं यम कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. सक्षम मूलाधार चक्राचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार. शक्तीची देवता, युक्तीची देवता महाबली हनुमानजी यांना एक आर्तसाद स्तोत्राद्वारे. ओम हम हनुमते नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडे मायले नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटकुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वत ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्रादी सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कैची मेरुमंदार धाकुटे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावसी रूप विद्यादी स्तोत्रपाठे करोनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरे. दृढदेह निसंदेह संख्या चंद्रकळा गुणे. रामरूपी अग्रगण्यो कपी कुळासी मंडनु. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनाशिती. इति श्री रामदास कृतं संकटनिरसनं मारुती स्तोत्र संपूर्णम. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही पायांचे. हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ओम हम हनुमते नमः. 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 श्रीराम जय राम जय जय राम. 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 खूप आभार मानायचे आहेत हनुमानजींचे. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे आहेत. सावकाश आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. मानस पूजा आपण हनुमानजींची करत आहोत. मनापासून त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
ओम हम हनुमते नमः. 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 ओम हम हनुमते नमः.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. यम कम खम गम चम छम जम झम टम ठम यम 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 या ब्रह्ममुहूर्तावर हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपण एकदम सुखरूप आहोत. जणू महाबली हनुमानजींचे आशीर्वाद या कवचाच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरावर आहे. खूप आभार या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर काढायचे ओम बीजाक्षर, यम बीजाक्षर आणि मग चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला.